एका सेकंदात उत्तर काढायचं असेल तर काय गणित कसं आहे, पंचवीसचा वर्ग काढा. आपण ह्याच्यामध्ये शॉर्ट ट्रिक शिकणार आहोत. तर बघा, पंचवीसचा वर्ग जिथं शेवटी एंडला पाच येतो डायरेक्ट पंचवीस लिहायचं शेवटी, आणि ही जी नंबर असणार आहे त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा, म्हणजे दोनच्या पुढची एक संख्या तीन, या दोघांचा गुणाकार करायचा, दोन गुणिला तीन सहाशे पंचवीस, डायरेक्ट उत्तर आलं. असे आपण कुठल्याही संख्येचा, म्हणजे तुम्हाला पंच्याहत्तरचा वर्ग काढायचा असेल, पंच्याहत्तरचा वर्ग शेवटी पंचवीस लिहायचा, सात गुणिला पुढची संख्या आठ, सातच्या जस्ट पुढची संख्या आठ, साती आठी छप्पन्न पंचवीस. समज पंच्याण्णवचा वर्ग काढायचा, इथे काय लिहू शकता, डायरेक्ट पंचवीस लिहू शकता, नऊ गुणिला दहा किती येणार, नव्वद पंचवीस. समज आता मी लिहिलं दहा, एकशे पाचचा वर्ग काढायचा मला, तर काय येणार, दहा गुणिला अकरा एकशे दहा, मी डायरेक्ट लिहू शकतो, इथे पंचवीसला पंचवीस लिहिणार आहोत आपण. सेम तसं आता मला पंचेचाळीसचा वर्ग काढायचा आहे, पंचेचाळीसचा वर्ग म्हणजे किती, पंचवीसला पंचवीस आणि चारचं पुढची संख्या चार गुणिला पाच, चार पंच वीस. समज पासष्टचा वर्ग काढायचा आहे, मी इथे म्हणू शकतो सहा गुणिला सात म्हणजे सात चकून बेचाळीस पंचवीस. ठीक आहे, ही ट्रिक्स आहे, याच्या काही सेकंदामध्ये उत्तर काढायच्या. कितीही मोठा पाचच्या एंडला आला तर फक्त पुढची संख्या घ्यायची आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स पाठवायचे असतील तर आपला एक टेलिग्रामवरती ग्रुप आहे, तर हा Telegram group at the rate गणितच गणित वन म्हणून असा टेलिग्राम ग्रुप आहे. ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना इथे व्हिडिओज अवेलेबल करून दिले जातील. तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा, त्याचे व्हिडिओज तुम्हाला इथे भेटून जातील. तर आपली जो यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आहे ती फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आहे, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. तर एकोणसाठ रुपयामध्ये तुम्ही Telegram channel plus YouTube channel असं दोन्ही बेनिफिट घेऊ शकता आणि तुम्ही तुमचे डाऊट्स, तसंच इथे काय भेटणार आहे तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे भेटणार आहे. तर या संधीचा आजच फायदा घ्या. धन्यवाद.